आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ, परीक्षित महाराजांचे प्रश्न याच्यातील आपण अठरा ते वीस श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये सर्व जीवांचा समान धर्म, भक्ती, सेवा हे महत्वपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. आपण सुरू करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक अठरा ते वीस. नृणां साधारण धर्म सविशेष च यादृश.
नृणां साधारण धर्म सविशेष च यादृश.
श्रेणीनां राजर्षीणां च धर्म कृच्छ्रेषु जीवतां.
श्रेणीनां राजऋषीणां च धर्म कृच्छ्रेषु जीवताम्.
तत्त्वानां परिसंख्यानं लक्षणं हेतुलक्षणं.
तत्त्वानां परिसंख्यानं लक्षणं हेतुलक्षणम्.
पुरुष आराधन विधिः योगस्य आध्यात्मिकस्य च.
पुरुषाराधन विधिः योगस्य आध्यात्मिकस्य च.
योग ईश्वर ऐश्वर्य गती लिंगभंग तु योगिनां.
योगे ऐश्वर्य ईश्वर ऐश्वर्य गती लिंग भंगतु योगिनां.
वेद उपवेद धर्माणाम इतिहास पुराणयोः.
वेद उपवेद धर्माणाम इतिहास पुराणयो.
नृणां साधारण धर्मः सविशेष च यादृशः. श्रेणीनां राजर्षीणां च धर्मकृच्छ्रेषु जीवतां. तत्त्वानां परिसंख्यानं लक्षणं हेतुलक्षणं. पुरुष आराधन विधिः योगस्य आध्यात्मिकस्य च. योग ईश्वर ऐश्वर्य गतिः लिंगभंग तु योगिनां. वेद उपवेद धर्माणां इतिहास पुराणयो. भाषांतर. मनुष्य समाजाच्या सर्वसाधारण धर्म पद्धतीचे तसेच धर्मातील त्यांच्या विशिष्ट नियत कर्तव्यांचे वर्णन करावे. त्याचप्रमाणे समाजाचे व राजर्षींचे सुद्धा वर्गीकरण करावे आणि दुःखग्रस्त जीवांसाठी असलेल्या धार्मिक कर्तव्यांविषयी कृपया विवरण करावे. कृपया सृष्टी निर्मितीच्या मूळ घटक तत्वांविषयी, अशा घटकांच्या संख्येविषयी, त्यांची कारणे व त्यांचा विकास, तसेच भक्तिपूर्ण सेवेची प्रक्रिया आणि योग सामर्थ्याची पद्धती याविषयी सुद्धा विवेचन करावे.
महान योगीजनांची ऐश्वर्य कोणती? त्यांचा आत्यंतिक साक्षात्कार कोणता? परिपूर्ण योगी सूक्ष्म तथा अशा लिंगदेहापासून कसा अनासक्त होतो? इतिहासाच्या शाखा आणि पुराणी रूपातील पुराणांसहित वेदांचे मूलभूत ज्ञान कोणते? ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मना अभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण आज श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न अठरा ते वीस श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या अठराव्या श्लोकामध्ये परीक्षित महाराजांनी अं शुकदेव गोस्वामींना चार प्रश्न विचारलेले आहेत. मनुष्य समाजाच्या सर्वसाधारण धर्म पद्धतीचे त्या धर्मातील विशिष्ट नियत कर्तव्यांचे वर्णन करा. त्याचप्रमाणे समाजाचे व राजर्षींचे सुद्धा वर्गीकरण. आणि ती पुढचा चौथा आहे दुःखग्रस्त जीवनसाठी असलेल्या धार्मिक कर्तव्यांविषयी विचारणा केलेली त्यांनी. नंतरच्या एकोणीसाव्या श्लोकात पुन्हा त्यांनी सृष्टी निर्मितीची मूळ घटक कोणते आहेत, तत्व कोणते मूळ, त्या घटकांची संख्या किती आहे, त्यांचे कारण काय आहेत, त्यांचा विकास काय आहे आणि भक्तिपूर्ण सेवेची प्रक्रिया कशी आहे, योग सामर्थ्याची पद्धती कशी, या चार पाच गोष्टींविषयी त्यांनी विचारणा केलेली आहे.
तर विसाव्या श्लोकात महान योगी जन जे मुनी आहेत, महात्मे आहेत मोठे मोठे, त्यांचे ऐश्वर्य काय आहे, त्यांचा साक्षात्कार त्यांना अत्यंतिक म्हणजे त्यांचा शेवटचा साक्षात्कार काय आहे, आणि पूर्ण योगी जे सिद्धी प्राप्त केलेले योगी असतात ते आपल्या त्या सूक्ष्म देहापासून कसे अनासक्त होतात याविषयी विचारणा केलेली आहे. त्यानंतर इतिहासाच्या शाखा, पुराणे रूपातील पुराण, बरेच पुराण आहेत ना, तर त्या पुराणांसहित वेदांचे मूलभूत ज्ञान कोणते आहे त्या ज्ञानाविषयी विचारणा केलेली. अशा बारा तेरा प्रश्नांची त्यांनी विचारणा केलेली आहे आणि शुकदेव महाराज त्यांची उत्तर पुढील अध्यायापासून देण्यास सुरुवात करतील. हरे कृष्ण. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगितले.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भागवतम हा जो द्वितीय स्कंद आहे त्याच्यात राज परीक्षित जे आहेत ते शुकदेव गोस्वामींना मूलभूत प्रश्न विचारतात आणि त्यापैकी एक महत्वाचा प्रश्न असा की मानवसमाजाचा समान धर्म कोणता? हा प्रश्न त्यांनी स्वतःसाठी नाही तर भावी पिढ्यांसाठी विचारला. आणि म्हणूनच पाच हजार वर्षानंतरही आपण या शास्त्रातून अमूल्य ज्ञान घेत आहोत. आता जस्ट जय विजय एकदा असेच बाहेर बसले होते, तर जयने विचारलं विजयला, विजय भाऊ, अशी कुठली जागा आहे जिथे सर्व जे मनुष्य आहेत जिवंत असताना समान असतात, गरीब श्रीमंत उच्च नीच असं काही भेदभाव नाही? प्रश्न पडला की अशी कुठली स्थिती जिथे सर्वांचं कर्तव्य कार्य एकच असतं. त्याने खूप विचार केला, म्हणाला तूच सांग. तर त्याने सांगितलं की ती स्थिती म्हणजे जेव्हा आपण आपल्या डोक्यावरचे केस कापायला जातो ना तेव्हाची परिस्थिती. कोणी कितीही श्रीमंत असला, गरीब असला, कुठल्याही जातीचा असू द्या, प्रत्येकाला स्वतःचं डोकं नेहमी खाली करावंच लागतं आणि न्हाव्यासमोर झुकावंच लागतं. परंतु ते करून काही मिळत नाही, उलट द्यावं लागतं पैसा. आणि हेच जर आपण ही शरणागती मात्र भगवंतांच्या समोर जर घेतली तर भगवंत घेत नाहीत, भगवंत देतात आणि ते म्हणजे त्यांची कृपा.
आणि तिथेच खरा समान धर्म काय तो आपल्याला लक्षात येतो की समान धर्म काय तर भक्ती. शुकदेव गोस्वामी स्पष्ट सांगतात की कोणतेही वर्ण, आश्रम, जाती, राष्ट्रीयत्व, संस्कृती असो, सर्वांचा खरा धर्म म्हणजे प्रभूची भक्ती. बाह्य रूपे बदलतात पण सार एकच आहे आणि तो सार म्हणजे भगवंतांची सेवा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कारण की तेच महत्वपूर्ण आहे. आणि ही सेवा फक्त माणसांपुरती नाहीये, प्राणीही भक्ती करू शकतात. रामायणामध्ये अनेक उदाहरण आहेत. हनुमानजी माकडदेह असूनही त्यांनी आयुष्यभर रामसेवेसाठी प्रत्येक क्षण अर्पित केला. एवढंच काय तर त्यांना काय केलं भगवंतांनी, अष्टसिद्धी नवनिधी के दाता. आणि अशा हनुमानजींविषयी दुर्दैवाने अमेरिकेमध्ये कोणीतरी खूप चुकीचे शब्द बोलले. हनुमानजीच काय, एक छोटीशी ज्याला आपण गिलहरी म्हणतो ना, तिने सुद्धा रामसेतू निर्माण करताना मदत केली. स्कंद पुराणामध्ये आपण शिकारीची कथा ऐकतो की नारद मुनींच्या कृपेने महान भक्त झाला हो, वाल्याचा वाल्मिकी झाला हो, हिप्पीज हॅपीज झाले कारण प्रभुपादांच्या संगतीत आले. तर निष्कर्ष हाच की खरा भक्त कोणालाही प्रभूच्या सेवेत जोडू शकतो. आणि वेगवेगळ्या धर्मांचा खरा सार हाच आहे. जगात अनेक धर्म आहेत, इस्लाम, ख्रिस्ती, बौद्ध, अगदी नास्तिकही, सर्वांना कुठे ना कुठे सेवा भावना असते. यावरून समजतं की सेवा ही प्रत्येक जीवाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. परंतु देश, भाषा, संस्कृती यावर आधारित ओळख ही समान धर्म नाही, ती बाह्य आवरणे आहेत. आणि अनेक संप्रदाय नेते तर स्वतःला देव म्हणून घेतात, पण कोणत्याही साधारण जीवाला तपश्चर्येने देव होता येत नाही. खरा अधिपती म्हणजे भगवान श्री कृष्ण. ते आधीपासूनच परमेश्वर आहेत, परमेश्वर होते आणि परमेश्वर राहतील. गुणांमुळे तर फक्त आपलं जीवन बदलतं. गुणत्रय, आध्यात्मिक पात्रता. गीता भागवतम मध्ये सांगितलंय की तीन गुण सत्व रजो तमः मानवी जीवनावर प्रभाव टाकतात. तमोगुणामुळे भ्रम व अज्ञान निर्माण होतं, रजोगुणामुळे मनाला अस्वस्थता येते. कंसाचं उदाहरण घ्या ना. बहिणीच्या विवाहात रथ चालवताना भविष्यवाणी ऐकून आवेशात बहिणीला मारण्याचा प्रयत्न केला. आणि आजही आज आपणही असे आवेशनग्रस्त अन्याय पाहतो, क्राईम ऑफ पॅशन, हत्या, कौटुंबिक हिंसा, घटस्फोटानंतर मारामाऱ्या, हे रज आणि तमो गुणाचे लक्षण आहे. अशा व्यक्तींना परमसत्य कधीच समजत नाही. त्याच्यावर उपाय एकच की सतत कृष्णाचे स्मरण हेच हृदय शुद्ध करण्याचा मार्ग आहे. इथे परीक्षित महाराज आपद धर्माच्या सिद्धांताविषयी विचारतात आणि खरं म्हणजे काहींना वाटतं की संकट काळात वेगळा धर्म घ्यावा, पण शुकदेव गोस्वामी सांगतात की जो भक्ती करतो त्याला स्वतंत्र आपद धर्माची गरजच नाही. भक्ती कोणत्याही परिस्थितीत पर्याप्त आहे, कारण की भगवंत कोणालाही आपदेमध्ये टाकत नाही, राहू देत नाही, ते सर्वांचं रक्षण करतात. त्यामुळे भक्तीचा प्रत्यक्ष उपयोग हा व्हायला हवा. शुद्ध भक्ताला कोणालाही कशालाही प्रभूच्या सेवेत कसे लावायचे हे माहित असतं. आणि हीच जसं आपण म्हणतो ना पर्सनल पॅन्थिझम किंवा पूर्णांक पॅन्थिझम, सर्व काही प्रभूसाठी वापर. प्रभुपाद लीलामृत मध्ये आपण पाहतो जयानंद प्रभूंचं उदाहरण. रथयात्रेत त्यांनी सर्वांना, भक्त असू द्या भक्त असू द्या, सर्वांना सेवेत गुंतवले. आणि जसं कोणी एखादा सेवेत लागतो त्याचं हृदय शुद्ध होऊन जातं. अगदी झाडू उचलून मंदिर स्वच्छ करणं हे सुद्धा भक्तीच आहे. तात्विक दृष्टिकोनातून विचार केला तर काही जण अद्वैत ब्रह्मज्ञानाचा मार्ग स्वीकारतात, परंतु हा फार कठीण व प्रदीर्घ आहे आणि शेवटी तोही कृष्णालाच प्राप्त करतात. भगवद्गीतेमध्ये भगवंत आपल्याला बाराव्या अध्यायातील तीन चार पाच श्लोकात हे समजावून सांगायचा प्रयत्न करतात. पाचव्या श्लोकात सांगतातच की हा अव्यक्त मार्ग कठीण आहे. तिसऱ्या चौथ्या श्लोकात सांगतात की अव्यक्त उपासकही अखेरीस कृष्णालाच मिळतात. परंतु शुद्ध भक्त सर्व काही प्रभूच्या सेवेत कसे रूपांतरित करायचे हे कळतं आणि सदैव कृष्णाच्या संगतीत राहतो. आधुनिक जर उदाहरणं घ्यायची म्हटली तर आजचे शिक्षण, संस्कृती लोकांना रज व तमागुणाकडे ओढते. पेहराव, सवयी, वर्तन सर्व इंद्रिय भोगाला उत्तेजन देतात. काही समाज, उदाहरणार्थ मुस्लिम, कडक नियमांनी आपल्या कुटुंबांचे यापासून रक्षण करताय. यातून शिकवण हीच की सावधान न राहिल्यास कलियुगाची वाट, म्हणजे कलियुगाची लाट आपली वाट लावेल आणि आपल्याला खाली खेचेल.
अष्टसिद्धींचा आपण आता जस विचार करत होतो हनुमानजींच्या विषयी बोलताना, तर अष्टसिद्धी असल्या तरी भक्तांची श्रेष्ठता ही असतेच. शास्त्रात आठ सिद्धींचं वर्णन आहे. अनिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, महिमा, यशित्व, वशित्व, कामवासयिता. अनिमा म्हणजे कमी होणं, लघिमा म्हणजे मोठं होणं, प्राप्ती म्हणजे जे पाहिजे ते घेणं, प्राकाम्य म्हणजे हवं ते करून घेणं, महिमा मोठा मोठा होत जाणं, यशित्व म्हणजे मनाची इच्छा पूर्ण, वशित्व म्हणजे कोणाला नियंत्रित करणं आणि काम वासयिता म्हणजे काही हवं ते करता येतं. आणि अशा ह्या अष्टसिद्धींचे दाता कोणतं? भगवंत. व सर्वात महान योगी अर्थात शंकरची, तेही वैष्णवानाम श्रेष्ठ आहेत. आणि तेही सदैव काय करतात? भगवंतांच्या स्मरणामध्ये असतात. आणि म्हणूनच भक्त हे कुठल्याही योग्यापेक्षा श्रेष्ठ आहे कळतं. कारण की भक्त प्रभूच्या कृते कृपेने सदैव संरक्षित असतात. अमरीश महाराजांचं उदाहरण घेऊया. दरवासा मुनी एवढे मोठे योगी, योग बलापासूनही काही करू शकले असते, परंतु त्यांच्या प्रचंड योग बलापासूनही प्रभूंनी अमरीश महाराजांना वाचवलं. द्रौपदी पूर्ण सभेमध्ये अपमान होऊ लागल्यावर प्रभूने अंतहीन वस्त्र पुरवठा केला. ती काही योगी नव्हती, परंतु भगवंतांचे भक्त आपोआप योगेश्वर होऊन जातात. तर भक्त कृत्रिम शक्तीवर नाही, तर प्रभूंच्या अनंत शक्तींवर अवलंबून असतात. आणि म्हणून परीक्षित महाराजांनी ही जी सखोल चौकशी केली आहे ना, ती महत्वपूर्ण आहे. ते फक्त सिद्धींवर थांबले नाही, त्यांनी विचारलं की योगींचं अंतिम ध्येय काय, त्यांना सिद्धी स्वतःच्या प्रयत्नांनी मिळते की कृपेने, ते सूक्ष्म स्थूल देहापासून कसे मुक्त होतात, आणि वेद व पुराणांचा खरा हेतू काय. वेद पुराण यो. त्यातून कळतं की खरी आध्यात्मिक संस्कृती म्हणजे सखोल प्रश्न विचारणं आणि शास्त्र अधिष्ठित उत्तर प्राप्त करणं. गीता सुद्धा कृष्ण आणि अर्जुन संवाद आहे, पद्मपुराण शिव पार्वतीचा संवाद आहे, आणि भागवतम परीक्षित व शुकदेव यांचा संवाद आहे. आपलं पूर्ण आयुष्यच संवाद असतं. जेव्हा आपण कोणाशी बोलतो तर आपण काहीतरी प्रश्न विचारत असतो किंवा प्रश्नाचं उत्तर प्राप्त करत असतो. परंतु हे सर्व करताना काळाचं भान ठेवणं आवश्यक. काळाचं रहस्य हेच की कृष्णासाठी वापरा. आपण ह्याच स्कंदातील तिसऱ्या अध्यायातील सतराव्या श्लोकात पाहिलं की सूर्य उगवतो माळवतो तेव्हा सर्वांचा आयुष्यकाळ कमी होतो, पण जो कृष्ण कथा करतो त्याचं आयुष्य कमी होत नाही. तर काळ हा सर्वात मौल्यवान धन आहे. एक क्षण वाया गेला तरी जगातील सर्व सोनं मिळालं तरी परत विकत घेता येत नाही. पण जो क्षण कृष्ण कथेत जातो तो शाश्वत होतो.
वेदांत संस्कृती ही हेच आपल्याला वाणीचं तप शिकवते. भगवद्गीतेत सतराव्या अध्यायातील पंचवीसाव्या श्लोकात कृष्ण सांगतात, सत्यप्रिय हितकारक वाणी बोलणे व वेदवचने नियमित उच्चारणे हाच वाणीचा तप आहे. खरी वाणी तीच जी शास्त्र आधारित असते, जी हृदयास आनंद देते. पुढे तिसऱ्या स्कंदात पंचवीसाव्या अध्यायातील पंचवीसाव्या श्लोकात आपण पाहणार आहोत की भक्त संगतीत प्रभूच्या लीलांची चर्चा मोठे समाधान देते व हळूहळू भक्तीकडे नेते. म्हणूनच कृष्ण भक्तीची संस्कृती प्रश्नोत्तर संवाद सतत स्मरण यावर आधारित केलेली आहे. आणि योगाविषयी जर विचार केला तर भक्ती ही योगाच्या खूप परे आहे. योगी तपश्चर्येने शक्ती मिळवतात, परंतु भक्त शक्ती मन मागताही प्रभूच्या कृपेने सर्व संरक्षक कृपा मिळवतात. योगी उडून जाऊ शकतो, भक्ताला न्यायला गरुड वाहन येतं, आपले तुकाराम महाराजांसारखं. योगी वस्तू निर्माण करतो, प्रभू भक्तासाठी अनंत पुरवतो. त्यामुळे खरा योगेश्वर भक्तच आहे, कारण त्याच्याकडे परम योगेश्वर कृष्णाची कृपा आहे. प्रत्येकाला मृत्यूची भीती वाटते, अमरत्व हवं असतं, कारण की मृ-, आत्म्याला मृत्यू नैसर्गिक नाही. मृत्यू जो आहे तो भौतिक संसर्गाचा परिणाम आहे. आत्मा नित्य आहे, पण जन्म मरण जरा व्याधीच्या चक्रात अडकला आहे. आणि कृष्ण कथा हेच औषध आहे. जो भक्त सतत श्रवण कीर्तन करतो तो अमर होतो. दान आणि वेदांचाही उद्देश आहे. पात्र व्यक्तीस दिलेले दान पुढील जन्मी बहुगुणित होते, पण त्याहूनही श्रेष्ठ म्हणजे भक्त संगतीत कृष्ण कथा ऐकणं. भगवंत पंधराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात सांगतात की सर्व वेदांचा उद्देश मीच आहे, वेदेच सर्वे अहमेव वेद्य. म्हणून वेदांचा सार काय, तर कृष्णाला जाणणं व त्याचा सेवक होणं. तर आजच्या ह्या तीन श्लोकांचा विचार केला तर निष्कर्ष एवढाच निघतो की शुकदेव गोस्वामींचा संदेश स्पष्ट आहे. धर्माचा सार म्हणजे भक्त भगवान भक्ती. कोणताही जीव असो, मानव, प्राणी, शिकारी, समाजबाह्य, जर तो खरा भक्ताच्या शरण आला व प्रभूच्या सेवेत लागला तर त्याचे जीवन यशस्वी होते. योग सिद्धी थक्क करणाऱ्या असल्या तरी त्या भक्ताच्या कृपेच्या तुलनेत काहीच नाही. भक्त बालकाप्रमाणे असतो, प्रभू त्याचे स्वतः रक्षण करतात. त्यामुळे वेळ वाया घालवू नये. प्रत्येक क्षण कृष्ण कथेत घालवल्यास आपण अमर होतो. भक्ती संस्कृती म्हणजे प्रश्नोत्तर, शास्त्र आधारित संवाद, प्रभू स्मरण. अमरत्वाचे रहस्य साधय, सदैव कृष्ण चेतनेत जगा, मग सूर्यही तुमचे आयुष्य कमी करू शकणार नाही. तर भक्ती हाच मार्ग व ध्येय आहे. आपण जे काही करतो त्याचे फळ भगवानाच्या सेवेत अर्पित केले तर हाच जीवनातील सर्वोच्च परिपूर्णता आहे. हरे कृष्णा.